Hi hello everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. त्यासोबत आता दुपारचे साडेबारा झाले आहे आणि मी सकाळपासून ब्लॉग काय सुरुवातच केली नाही, म्हणून म्हटलं आता करते, कारण सकाळची सगळी कामं झाली. त्यासोबत आता आरती वगैरे पण करून घेतली थोड्या वेळाआधी आणि रुजूला आता झोपला, तर मला आता बनवायचा स्वयंपाक, कारण हे गेले आहेत क्लिनिकला, तर ते येतपर्यंत माझा स्वयंपाक बनवून जाते. ज जर रुजूल उठला तर मग अर्ध्यात राहील ते राहील, बघते मी कसं ॲडजस्ट होते. आणि त्यासोबत मशीनला लावल्यात कपडे. आणि मोसमचं म्हटलं तर आज मोसम थोडंसं बादल बादलच वाटत आहे, माहिती नाही पाऊस येते की काय. त्याचसोबत आज आहे गणपतीचं विसर्जन आणि आज सकाळपासून माहिती नाही वेगळंच वाटत आहे विसर्जनामुळे नाही, पण आज थोडंसं काय ना काय प्रॉब्लेम झालं सकाळी त्याच्यामुळे. आणि भाज्या मागवल्यात सकाळी, तर ते आता मला ठेवायचे आहे. तर चला पटापट कामाला लागते ना, तर मी इकडे बोलत असते आणि मग रोज उठून झाले जाते. काल तसंच झालं माझं. तर चला तुम्हाला दाखवते मी आज बाप्पा कसा दिसत आहे. आणि आज बाप्पा <laughs> थोड्या वेळाने म्हणजे काय वेळाने जाणार आहेत, तर काही नाही, पुढच्या वर्षी येतीलच. तर चला भेटूच थोड्या वेळात.
आज बाप्पा लास्ट टाइम व्लॉगमध्ये दिसणार आहे, कारण आज बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. आणि कसा दिसत आहे बाप्पा, तर बाप्पासाठी एक लाईक नक्की करा. त्याचसोबत इथे आता भाज्या आल्या होत्या सकाळी, तुम्हाला तर माहीतच, मी सांगितलं याच्या आधी, ते मला सगळं आता आवरून ठेवायचं आहे. हे बघा इथेच ठेवलं आहे. तर मी तिकडे किचनमध्ये गेले आणि भाज्या ठेवत होते, तर रुजूल उठून रेडी, पूर्ण ठेवू पण नाही दिलं, मग त्याला घेऊनच ठेवलं मी. तर तुम्ही ते बघू शकता, मी ते <laughs> घेऊन आली सगळं तिकडून उचलून आणि मग काहीच करायला भेटलं नाही. तर असं सगळं आहे. तर चला पुढे जे काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी चडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. सर्वांग व्यापक सर्वांग व्यापक माझी सद्गुरु माऊली. सोळा सांजे वात्र गोठला काया रंगली हरीने काया रंगली. नऊ दरवाजे खिडकी, नऊ दरवाजे खिडकी, आत मूर्ती बसवली. सप्ते सागरांचा वेढा कैसा घातला हरीने कैसा घातला. तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप माझ्या कैवा अखंड ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राया, माझ्या सावळ्या राया. पाचाही तत्वांच्या पाचाही तत्वांची ज्योती प्रकाशिल्यांना. गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला फुलतालकाई कपालमाला शिवशंकर दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय.
टाळी नको वाजवू म्हणतात. घालीन लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन तुका तुझे. प्रेमी आलिंगन आलिंग्य पूजन भावे ओवाळी मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
हो, गणपती चालला आपल्या गावाला. तिथं नको करू. हे घेऊन जाऊ ना सोबत. काय म्हणत झाला आपला तुम्हाला?
डेंगू.
डेंगू, डेंग्यूचे सगळे मच्छर घेऊन जा म्हणा. हो, डेंग्यूचे मच्छर घेऊन जा म्हणजे बेटा.
त्या मारबतला सांगायला पाहिजे होतं.
कोण मारबत?
घेऊन जागे मार्ग झाला का?
डेंगू डांगू घेऊन जा गे बस तिथे चांगलं मारबत ना डेंगू तिला म्हणलो नाही मी घेऊन जा म्हणून. ठेवलं तिथं गणपती इथं आंब्याच्या तिथे जाऊन उभे असतील झाडाखाली खाली.
रुजूला सुकत.
बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
आता तुम्ही
लिफ्ट बोलवली, आली का बघ. हे पॉलिथिन तू पकड ना.
गणपती चालले आपल्या गावा, त्यांचा निरोप घ्यावा, त्यांचा निरोप घ्यावा.
आले? जा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. गणपती बाप्पा गेले आपल्या गावाला. आता बघा कसं सांचून वाटत. इथे आता हे लोक गेले विसर्जनाला आणि आमच्या घराकडे इथे नदी आहे, तर त्या नदीवर विसर्जन करतात. तर हे लोक पण तिथेच गेले. मी नाही गेले कारण रुजूल वेळेवरच झोपला, त्याच्यामुळे हे दोघंच गेले. तर हे तुम्हाला इथे दिसत आहेत दोघं चालत आहे, तेच दोघं आहे हे. <laughs> तर हे गाडीने गेले होते कारण यांना बरं नव्हतं, ते म्हटलं गाडीनेच जा पटकन आणि विसर्जन करू नका, कारण संध्याकाळ पण होत होती, अंधार पडायच्या आधी येऊन जा म्हटलं. तर हे तिथे गेले. मी इथूनच त्यांचा ना एक व्हिडिओ बनवला दिसत होते. तर <laughs> तर या प्रकारे आमचं गणपती झालं यावर्षीचं आणि आता पुढच्या वर्षाची वाट आहे. तर तुम्हाला आमचे गणपतीचे दिवस कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, thank you so much. मी आज व्हिडिओ एडिट करत होते तेव्हाच बघितलं माझे पाचशे सबस्क्रायबर झाले. पाचशे सबस्क्रायबर झाल्यामुळे पण खूप खुश आहे. तर असेच आणखी मला सपोर्ट करा आणि लवकर लवकर मला पुढे जाण्यास मदत करा. तर इथे आता तुम्ही आखरी दर्शन घेऊन घ्या गणपती बाप्पाचे, कारण आता गणपती बाप्पा जात आहे आपल्या गावाला. तर चला, विसर्जन असते तेव्हा खूप असं वेगळंच वाटायला लागतंय. मी पण जाणार होते, पण मग हे लोक ना नदीवर गेले, त्याच्यामुळे म्हटलं नाही मी रुजूला घेऊन नदीवर नाही जाणार, कारण तिथे थोडंसं ना स्पेसचं खूप प्रॉब्लेम आहे आणि तसाही रुजूल वेळेवरच झोपला, त्याच्यामुळे मग मी घरीच थांबले. मग हे जाऊन विसर्जन करून आले आणि मग काय रात्री आल्यावर मग मी काही शूट नाही केलं, कारण मला खूप खाली खाली आणि वेगळंच वाटत होतं. अशी उत्सुकताच संपली होती आणि पूर्ण थकावट आली होती शरीरात. तर चला, अशा प्रकारे ही गणपती सिरीज इथेच एंड होत आहे. तर भेटू आपण अशाच एका छानशा उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
आणि एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.